अखेर ती तारीख समोर आली आहे ज्या तारखेची वाट अवघा महाराष्ट्र बघत होता की valmik karad असतील किंवा त्यांच्या सोबतचे आरोपी असतील आणि संतोष देशमुखांचा जो काही खून झालाय त्यांना न्याय कधी मिळणार आणि त्यांच्या आरोपींना कधी शिक्षा मिळणार, अशा प्रकारची वाट महाराष्ट्र बघत असताना आता न्यायालयानं महत्वाचा दिवस सांगितलेला आहे आणि महत्वाची तारीख सांगितलेली आहे, ज्या तारखेमुळे कुठेतरी valmik karad समर्थकावर किंवा जे म्हणतो आपण की valmik karad यांचे सपोर्टर अजून सुद्धा काही शिल्लक आहेत किंवा अजून सुद्धा valmik karad यांना मानणारा वर्ग आहे, त्या समर्थकावर कुठेतरी दुःखाचा डोंगर कोसळलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण जे काही न्यायालयामध्ये घडलंय ते अतिशय धक्कादायक किंवा अतिशय कुठेतरी संतोष देशमुख प्रकरणाला लवकरच न्यायाच्या वाटेवर नेणार आहे आणि लवकरच आता ती तारीख सुद्धा कळणार आहे. नेमकं घडलंय काय आणि तारीख खरंच समोर आली आहे का, कोणती तारीख आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, महाराष्ट्रामध्ये गेल्या एका वर्षापूर्वी एका व्यक्तीचा खून झाला, तो व्यक्ती म्हणजे संतोष देशमुख. ज्या संतोष देशमुखांना हाल हाल करून मारले गेले, संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली आणि कुठेतरी ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे अशा प्रकारचं महाराष्ट्राला वाटायला लागलं. महाराष्ट्र पेटून उठला. महाराष्ट्रानं सांगितलं की आता एका व्यक्तीला न्याय द्यायचा आहे, तो व्यक्ती म्हणजे संतोष देशमुख. गेल्या वर्षभरापासून कित्येक मोर्चे निघाले, कित्येक वेळा पोलीस स्टेशनमध्ये चर्चा मार चकरा मारल्या गेल्या, कित्येक वेळा तारखा झाल्या, मात्र न्याय काही मिळाला नाही. न्याय मिळायच्या आशा संपत असतानाच अचानक बातमी येते की valmik karad यांच्या फाशीच्या शिक्षेची तारीख ही जाहीर झालेली आहे. मात्र नेमकी ती तारीख कोणती आहे ज्या तारखेमुळे कुठेतरी संतोष देशमुखांना न्याय मिळणार आहे अशा प्रकारचं वाटत आहे, ही तारीख नेमकी कोणती आहे हा प्रश्न असतानाच गेल्या वर्षभरामध्ये जे घडलं ते अतिशय विदारक आहे. संतोष देशमुख कुटुंबावर, त्यांच्या कुटुंबावर अतिशय धक्कादायकपणे कुठेतरी संकट कोसळलेलं असताना महाराष्ट्र वाट बघत होता त्या गोष्टीची की त्या गोष्टीमध्ये कुठेतरी त्यांना न्याय मिळावा आणि त्यांची प्रतीक्षा संपावी. कारण एखाद्याचा बाप जाणं आणि त्या आणि तो पण अशा प्रकारचं हे खूप कुठेतरी विदारक आहे. आणि कुठेतरी याच्यामध्ये कुठेही जातीवाद किंवा कुठलीही गोष्ट याच्यामध्ये येत नाही, कारण याच्यामध्ये येते ती फक्त माणुसकी. माणुसकीच्या नावावर या सगळ्या घटना कुठेतरी कलंक आहेत, म्हणून माणसं आज एकत्र आलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठेही जा, बीड जिल्ह्याचं नाव ऐकलं, नाव काढलं की पहिलं प्रकरण डोळ्यासमोर येतं ते म्हणजे संतोष अण्णा देशमुख.
संतोष देशमुखांचं प्रकरण लवकरात लवकर मिटावं, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा अशा प्रकारचं सगळं काही चालू असताना मात्र संतोष देशमुखांचे कोर्टामध्ये वेगवेगळे न्याय तारखा होत आहेत आणि त्या तारखामध्ये सांगितलं जात आहे, वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि गेल्या सुनावणीमध्ये आपण पाहिलं की त्यांच्यावर कुठेतरी आरोप निश्चित केले गेले आणि ते आरोप आता पुराव्यासहित सिद्ध करण्यासाठी पुरावे द्यायला चालू झालेले आहेत आणि लवकरच आता पुरावे सुद्धा समोर येऊन लवकरच आता या सगळ्या न्यायालयाचा किंवा जो काही पंधराशे पानाचा आरोपपत्र आहे ते न्यायालयामध्ये वाचून दाखवलं जाणार आहे आणि लवकरच संतोष देशमुख यांच्या हत्येचा किंवा एक प्रकारे जे काय म्हणतो आपण त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न सध्या कोर्टामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. काल सुनावणी पार पडली आणि त्या सुनावणीमध्ये कुठेतरी वेगवेगळे पुरावे किंवा वेगवेगळे जबाब नोंदवायला कोर्टानं सुरू केलेली आहे आणि लवकरच ती तारीख सुद्धा येईल ज्या तारखेची कुठेतरी म्हणतो की आपण शिक्षा किंवा एक प्रकारे न्याय मिळण्याची तारीख, ती न्याय मिळण्याची तारीख सुद्धा लवकरच येणार असल्याची सुद्धा चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या बातम्या पाहिल्या आणि त्या बातम्यामध्ये ऐक आपल्याला वाचायला मिळालं की valmik karad यांच्या कुठेतरी शिक्षेची तारीख समोर आलेली आहे आणि संतोष अण्णा देशमुख यांना कुठेतरी न्याय मिळणार आहे अशा प्रकारची तारीख आपण पाहिली आणि कुठेतरी भावनिक झालो. खरंच संतोष देशमुखांना न्याय मिळतो की काय आणि लवकरच त्यांच्या जे काही आत्म्याला जे म्हणतो आपण अजूनही शांती मिळाली नाही ती शांती मिळते की काय अशा प्रकारचा प्रश्न असताना आता मात्र बघणं महत्वाचे की तारीख तारीख नेमकी कोणती येते आणि काय येते. जे काही आपण आतापर्यंत आलेले ते सांगण्याचा प्रयत्न केला आणि लवकरच पुढच्या तारखेमध्ये पुढचा डिसिजन जे काही येईल, निर्णय जे काही येईल ते सुद्धा लवकरच आता तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या घटनेबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.